शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. महाराष्ट्र शासनाकडून पीक विमा हप्त्याचे 2359 कोटी रुपये AIC कंपनीकडे जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे खरीप पीक विमा आणि रब्बी पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर महाराष्ट्र शासनाकडून पीक विमा हप्त्याचे रुपये 2359 कोटी AIC कंपनीकडे जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. AIC ही रक्कम आजपासून संबंधित विमा कंपन्यांना वितरित करणार व त्यांच्याकडून राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024 रुपये 250 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. आता ही जी रक्कम आहे रब्बी आणि खरीप पीक विम्याची कशा प्रकारे शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे आणि रक्कम किती आहे ते आपण पाहूया. तर खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील एकूण रक्कम आहे 2.87 कोटी. खरीप 2023 मधील एकूण निधी रक्कम 192.35 कोटी. रब्बी 2023 आणि 24 मधील एकूण निधी रक्कम 111.54 कोटी रुपये. खरीप 2024 मधील एकूण निधी रक्कम 1258.61 कोटी रुपये. रब्बी 2024 आणि 25 मधील एकूण निधी रक्कम 793.14 कोटी रुपये. एकूण वितरित जो निधी आहे 2358.51 कोटी रुपये. या ठिकाणी राज्यातील रब्बी पीक विमा आणि खरीप पीक विमा 2022 पासून ते 2024-25 पर्यंत या ठिकाणी सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.